छत्रपती शिवाजी महाराज. आपल्याला एवढंच माहीत आहे की छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त गोरगरीब जनतेचा राजा होते, त्यात काहीच शंका नाही. राजे हे जनतेचेच होते. त्यांनी स्वराज्यातील रयतेत दुजाभाव कधीच केला नाही. याचा अर्थ आपला राजा गरीब असेल असं नाही. राजांनी जिथे जिथे गरज होती तिथे तिथे तसं वागून आपली श्रीमंती त्यांनी दाखवली. राजे तसे स्वभावाने खूप प्रेमळ होते, पण आपला राजा हा श्रीमंतच होता. ह्याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे शिवरायांच्या म्हणजे आपल्या राजांच्या श्रीमंतीच्या प्रतिमेचं वर्णन एका डच अधिकाऱ्याने केले, तो म्हणजे हर्बर्ट डियागर. जेव्हा राजे दक्षिण दिग्विजयाच्या वेळी राजे वलिकंडापुरम इथे थांबले होते, हा हर्बर्ट डियागर एका व्यापारी तहाच्या निमित्ताने राजांना भेटायला छावणीत आला. हर्बर्ट डियागर याची व्यवस्था एका छानशा तंबूत राजांनी केली होती. तो डियागर म्हणतो, ज्या शामियान्यात माझी आणि राजांची भेट होणार आहे त्या शामियान्याला भारतातील सर्वात महागडे कापड वापरलेलं आहे. त्या कापडाच्या कडा सोन्याच्या आहेत. महाराज ज्या आसनावर बसणार होते त्या आसनाचे दोन्ही थत्ते म्हणजे आपण बाजूला हात ठेवतो त्याला मखमलीचं कापड लावलं आहे, त्याच्यावर पण सोन्याचं नक्षीकाम केलं आहे. त्यानंतर राजा जेव्हा शामियान्यात एंट्री करतात तेव्हा त्याने महाराजांचं केलेलं वर्णन ते असं की महाराजांच्या पायात मोजडी आहे, त्या मोजडीवर सोन्याचं काम केलं आहे. राजांच्या अंगराख्याला सोन्याची किनार आहे. महाराजांच्या हातातील जी तलवार आहे तिची मूठ ही रत्नजडित आहे. हिरव्या रंगाच्या म्यानात ती तलवार आहे. त्या तलवारीच्या म्यानेवर सुद्धा सोन्याचं नक्षीकाम केलं आहे. राजांचा जो जिरेटोप आहे त्याच्यावर सुद्धा सोन्याचं नक्षीकाम केलं आहे. आणि महाराज जिथे बसणार त्यांच्या पुढे एक सोन्याचं तबक ठेवलं आहे आणि त्या तबकात पाहुणचारासाठी विडे ठेवले आहेत आणि ते तबक सुद्धा सोन्याचं आहे. म्हणजे आपला राजा किती श्रीमंत होता हे त्यांच्या बोलण्यातून समजतं. परकीय लोकांनी सुद्धा आपल्या राजांचं इतकं छान प्रकारे वर्णन केलंय, ते ऐकून खरंच आपलं मन भरून येतं.